एकंदरीत बैठकीचं जे स्वरूप होतं, बैठकीचं नियोजन होतं, त्या बैठकीला आता सभेचं स्वरूप लागलेलं आहे.
मी तेच म्हणणार मी तेच म्हणणार होतो.
एकंदरीत आज आज या ठिकाणी एवढे संख्येनं उपस्थित आहेत, पुढची व्यूहरचना कशी असणार आहे?
पुढची रचना म्हणजे आता आम्ही जिल्ह्याची कमिटी करणार आणि प्रत्येक तालुक्या तालुक्यामध्ये तालुका निहाय आम्ही एक दहा दहा अकरा अकरा माणसाची एक समिती बॉडी करणार आणि दहा दहा माणसाची समिती बॉडी करून नंतर मग ते आम्ही सर्कल वाईज तांड्यांना जाऊन शिनी जनजागृती लोकांना समजून सांगून एस टी प्रवर्गामध्ये आपल्याला काय फायदा आहे, त्याचा बेनिफिट काय मिळणार आहे आणि एस टी प्रवर्गामध्ये आपण गेल्यावर आपल्या लेकराचं पुढे भवितव्य काय आहे हे आम्ही समजा समाजाला समजून सांगू. आज आमची मोजकी मिटिंग होती, पण आमच्या समाजाला समजलं की बाबा आज आपल्या बीडला मिटिंग आहे. आम्ही एक शंभर दोनशे माणसाची मिटिंग ठेवली, पण हे सभेचं स्वरूप आलं, त्याच्यामुळं आज आम्हाला ह्या ह्याच्यामध्ये काय नाही. आता उद्याच्याला आम्ही बसून शिनी तालुका वाईज एक दहा माणसं लोकप्रतिनिधी जे पंचायत समिती सदस्य असते, एखादे सरपंच असते, ह्या अशा लोकांना समाजाच्या हितासाठी काम करणारे लोक, ह्या लोकांना आम्ही उद्याच्याला एक शंभर दोनशे माणसाचीच मिटिंग घेणार आहेत मोजकी आणि त्याच्यावरून पुन्हा नंतर आम्ही रूपरेषा जे जिल्ह्याची ठरवायची, जिल्ह्याच्या नंतर पुन्हा आम्ही मराठवाडा आणि महाराष्ट्राची असे आम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये आमच्या आज मिटिंग आहेत भरपूर जागा. पण हे मिटिंगच्या ऐवजी
आज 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 पाहायला गेलं तर एवढा मोठा समाज आहे जो दिसत नाही, गाव असतात पण त्याच्या लगत तांडे असतात. आज पाहायला गेलं तर साधे बैठकीचं नियोजन असताना आज त्याला एवढ्या मोठ्या संख्येनं लोकांना प्रतिसाद दिलेला आहे. कुठेतरी जनगणनेमध्ये तुम्हाला वगळून ती संख्या लपवण्याचं काम ह्या सरकारनं केलं आहे का?
नाही तर हे झालं ना माग, हे वाडी वस्ती तंडावर लोक राहणारे आहेत, गावापासून चार पाच किलोमीटर अंतरावर असतात आणि हे जाग्यावर बसून शिनी जे काय जनगणनेमध्ये हे सर्वे करतात, हे जाग्यावर बसून शिनी ह्या तंडा आहे का इथं, त्या तंड्यामध्ये किती लोकसंख्या आहे, पाचशे असली तरी शंभर टाकून दिलेली आहे. त्याच्यामुळे जनगणनेमध्ये आमची लोकसंख्या कमी दाखवलेली आहे. इथून पुढे जनगणना होत असताना आम्ही ह्या माध्यमातून आम्ही प्रत्येक तंड्याला जाऊन ज्या समाजाची आपली जनगणना होणार आहे त्या टायमाला आम्ही असं म्हणणार आहेत की बाबा आम्ही लमानी बंजारा ह्या उद्देशानं असं समाजाला आम्ही जनजागृती करून सांगणार आहेत की हे आपल्याला नोंद लावायची आणि आमचं दैवत श्री संत सेवालाल महाराज हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये राहील आणि त्या आमच्या नोंदीवरती आम्ही सेवालाल महाराजाचं दैवत म्हणून समजा महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यामध्ये आम्ही असं जनगणनेमध्ये लावणार आहे.
या या बैठकीच्या अनुषंगाने अशी एक मागणी पुढे येत आहे किंवा असा एक आरोप होत आहे, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे ओबीसीचा डीएनए म्हणून ते स्वतः समोर येत असतात, बोलत असतात किंवा भाषण सुद्धा करत असतात, परंतु कुठेतरी बंजारा समाज असेल, धनगर समाज असेल, इतर ओबीसी समाजातले छोटे छोटे घटक असतील, त्यांचं फक्त मतदानापुरता वापर करून त्यानंतर सत्तेत बसल्यानंतर त्यांना दुर्लक्षित केलं जातं, असा आरोप होत आहे.
शंभर टक्के आहे ना. बहुजन समाज, वंचित समाज हे आतापासून जे बी काय भारतीय जनता पार्टीला शंभर टक्के, नव्याण्णव नाही बरं का, शंभर टक्के आता बसतोवर त्यांना मतदान करून शिनी आज महाराष्ट्रामध्ये भाजपचं सत्ता स्थापन केलेलं आहे. ह्याच्यामध्ये सिंहाचा वाटा ओबीसी समाजाचा आहे, हे नाकारता येणार नाही. आणि जर समजा हे आता हे जनजागृत झाले लोक, आम्ही कालच मॅसेज टाकलंय तर हे सभेचं स्वरूप आलंय. आणि जर समजा प्रत्येक जागेवर जाऊन शिनी जर नियोजित जर कार्यक्रम लावला तर हे उद्रेक होणार आहे. आणि जर हे जर आता जरांगे पाटलानं जसं की, की मराठा समाजाला आरक्षणासाठी मुद्दा मांडून त्यांना समजा मान्य करून घेतला, तसं जर आमच्या समाजाला म्हणा ओबीसी समाजाला जर भाजप सरकारनं न्याय नाही दिला तर त्याचा सुपडाशापच करणार. हे समाज सुपडाशाप केल्याशिवाय राहणार नाही. कारण की ज्यानं केलंय ज्याच्यासाठी त्याच्यासाठी जर ते जर त्याच्यावर जर उलटत असेल तर त्याचा सपडाशाप करायला हे लोक जागृत झालेत. आता त्याला सांगायची गरज नाही कोण कुणाचं नुकसान करायला.
या ठिकाणी तुम्ही आलात, काय नाव आहे तुमचं, कुठून आलात आणि एकंदरीत काय मागणी तुम्ही या ठिकाणी तुमचे मुद्दे कसे मांडले?
नमस्कार, माझं नाव आहे श्याम राठोड. मी मोगरा माजलगाव तालुक्यातले माजी सरपंच. आम्ही बंजारा समाजाची आज बैठक लावली होती. बैठक यासाठी होती की आमचा समाज हैदराबाद गॅजेटरमध्ये एस टी या आरक्षणामध्ये आहे. आता सध्या आम्हाला आम्ही व्हीजे थ्री मध्ये येत असतो, तर आम्हाला एस टीच्या सवलती मिळावा ही आमची प्रमुख मागणी आहे. या मागणीसाठी ऑलरेडी जे हैदराबाद गॅजेटर आहे त्यामध्ये सतरा सप्टेंबरला मराठवाडा स्वतंत्र झाला, त्याच्यात ऑलरेडी पाच जिल्हे येतात. त्या पाच जिल्ह्यात आम्ही आज बी जर आम्हा आमच्यावर बंजारा समाज अन्याय झाल्यासारखं झालंय. आम्ही जर समजा हैदराबाद संस्थांमध्ये राहिलो असतो तर आम्ही आज बी एस टी मध्ये राहिलो असतो, एस टीच्या सवलती आम्हाला भेटल्या असता. आज समजा आमच्या समजा आम्ही व्हीजे मध्ये आहेत, त्यामध्ये प्रामुख्याने चौदा जाती आहेत आणि त्यानंतर त्याच्यात पण घुसखोरी आहे. त्याच्यात म्हणून आज आम्हाला काही सवलत भेटत नाही. आमची मुलं बाळा आज काय होतात, निर्व्यसनी मुलं शिकत शिक्षण घेतात, क्वालिटीचे शिक्षण घेतात, पण नोकरीमध्ये त्यांना जागा भेटत नाही. कारण आरक्षण फार तुटपुंज आहे. तीन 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 टक्क्यामध्ये काय होणार आहे, ते आरक्षण आम्हाला पुरत नाही. तर आमची प्रमुख मागणी आहे, समाज आमचं जसं की आता महाराष्ट्र शासनाने जी आर काढलाय, कारण शासनाच्या जी आरला फार महत्व असतो. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसनी जी आर काढलाय की मराठा समाजाला आपण ओबीसी मध्ये आरक्षण देऊ, कारण त्यांच्या कुणबी नोंदी आहेत. मग त्याच गॅजेटरमध्ये आम्हाला वेगळे हुडकायची गरज नाही, त्याच गॅजेटमध्ये बंजारा समाज हा एस टी मध्ये आहे. राहिला प्रश्न ऑल महाराष्ट्राचा, तर सगळे सोयरे ते लागू करणार आहेत, त्यांनी पण तो जी आर काढलाय. मग आमचे सगळे सोयरे जे आहेत, आमचं जे आता सोलापूरला म्हणा, कोल्हापूरला म्हणा, इकडे वाशिमला म्हणा, सगळे आमचे पाहुणे आहेत. मग आमच्या सगळ्या महाराष्ट्रातील सगळा बंजारा समाज हा एस टी मध्ये यायला काहीच हरकत नाही, ही प्रमुख मागणी आहे.
एकंदरीत जर पाहायला गेलं तर हैदराबाद गॅजेट लागू करत असताना अनेक अभ्यासक त्यांचं ज्ञान पाजळत होते की अमुक नोंदी आहेत, या नोंदीप्रमाणे असं होऊ शकतं, त्या नोंदीप्रमाणे तसं होऊ शकतं, परंतु त्या ठिकाणी हा मुद्दा उपस्थित केला नाही की बंजारा समाज असेल, वडार समाज असेल किंवा काही कडे समाज असेल हा एस टी प्रवर्गात आहे, असं कुठल्याच अभ्यासकाकडून सांगण्यात आलं नाही.
नाही ना, मग असंच ओबीसी लोकांचं काय असतं, त्यांना शिक्षण वगैरे कमी असतं ना, यांना थोडं पाठीमागे ढकललं जातंय. आज महाराष्ट्रामध्ये एका मिनिटात, भारत देशात एका मिनिटात नोटबंदी करायची म्हणलं तर एका दिवसात होऊ शकते.
दारूबंदी होऊ शकते ना, पण हे करायचंच नाही ना. ओबीसी वाले असंच पेत राहिले पाहिजे आणि हे आपल्याकडे आले नाही पाहिजे, मग त्यांचं राज्य कसं चालणार? त्याच्यामुळे जो ओबीसी समाज आहे, जे भटक्या मुक्त आहेत, हे लोक पेणं खाणं आणि ऐश करणं, इकडे आमच्याकडे कोणी आलं नाही पाहिजे, यासाठी हे लोक आपल्याला समजावून सांगत नाहीत. जे आपल्या हद्द आहे
आता त्याच्याच माध्यमातून अजून एक प्रश्न असा उपस्थित आहे, आगामी जिल्हा परिषद निवडणुका असतील किंवा पंचायत समिती असतील, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, त्या निवडणुकीमध्ये तुमचं पाऊल कसं असणार आहे? तुम्हाला जर सरकारने योग्य न्याय न्याय नाही दिला तर?
नाही, आम्हाला जर सरकारने योग्य न्याय नाही दिला तर आमची जे वेळोवेळी आता आता आम्ही आता बीड जिल्ह्यातले आहेत, आमची बीड जिल्ह्यात व्यवस्थित एक कमिटी होणार आहे. आता पंधरा तारीख आमची एक मोर्चाची तारीख ठरलेली आहे. पंधरा तारखेला आम्ही याच्यापेक्षा चौपट संख्येने इथं हजर राहणार, शासनावर दबाव टाकणार. असं ऐकण्यात आले की मुख्यमंत्री बीड जिल्ह्यात येत आहेत, काय रेल्वेचं वगैरे काही ते उद्घाटन आहे म्हणे, त्यावेळेस सुद्धा आम्ही त्यांना सुद्धा निवेदन देणार आणि आमची मागणी कशी मान्य करून घेता येईल ते आम्ही इलेक्शन समोर येत आहेत, पंचायत समिती आहे, जिल्हा परिषद आहे, त्यामध्ये आम्ही त्यांना ते झटका दाखवून देणार.
दादा, तुम्ही या ठिकाणी उपस्थित, कुठून आलात, काय नाव आहे?
माझं नाव राठोड बिपिन शेषराव, मी शिक्षक आहे.
आता माजी सरपंचांनी जसा आरोप केला की कुठेतरी समाजामध्ये अशिक्षितपणा आहे आणि लोक शिक्षित नसल्यामुळे वारंवार लोकांना अज्ञात अज्ञान ठेवण्यात सरकार पुढे असतं.
एक एक विशिष्ट काळ असा होता की त्या काळामध्ये समाज अशिक्षित होता, परंतु सध्या समाज इतका सुशिक्षित झालेला आहे की प्रत्येक समाजातील प्रत्येक घटकाला समाजासाठी काय आवश्यक आहे आणि काय आवश्यक नाही या सर्व बाबी समजतात. शासन प्रशासनाने आता असं ग्राहीत धरू नये, बंजारा समाजाला शासन प्रशासनाने बिलकुल ग्राहीत धरू नये की बंजारा समाज हा पूर्णपणे सुशिक्षित झालेला आहे आणि जो तरुण वर्ग आहे हा तरुण वर्ग पेटून उठल्याशिवाय राहणार नाही.
आता तुम्ही शिक्षक आहेत, तर मला एक सांगा, ह्या एस टी प्रवर्गातली जी मागणी आहे त्या मागणीनंतर तुम्हाला आरक्षण लागू केल्याच्या नंतर तुमच्या समाजाचा कसा फायदा होणार आहे, एकंदरीत काय काय त्याचे फायदे असणार आहेत?
पा आता सध्या जर पा वस्तुस्थिती वस्तुस्थिती पाहायला जर गेलो तर विमुक्त जातीमध्ये एकूण चौदा जाती आहेत. चौदा जातीचा विचार केला असता बंजारा समाज संख्येने जरी जास्त असला तरी देखील बंजारा समाजाला पूर्णपणे न्याय त्या ठिकाणी मिळत नाही. जर एस टी प्रवर्गामध्ये बंजारा समाज जर गेला तर जे काही गोरगरिबांची मुलं आहेत ही गोरगरिबांची मुलांना वेगवेगळ्या सोयी सुविधा मिळतील आणि दर्जेदार शिक शिक्षण मिळेल आणि शिक्षण घेतल्यानंतर आपोआपच हा समाज काय होईल की जो बॅक फुटवर आहे तो फ्रंट फुटवर येऊ शकतो.
दादा, कुठून आलात तुम्ही, तुमचं नाव काय?
मी देवीदास चव्हाण, वडवणी तालुक्यातून आलो.
या ठिकाणी बैठकीचं नियोजन होतं पण सभेचं स्वरूप आलेलं आहे. एकंदरीत अपेक्षापेक्षा जास्त समाज बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. काय मागण्या घेऊन तुम्ही या ठिकाणी उपस्थित आलात आणि पुढची तुमची रूपरेषा कशी असणार आहे?
आमची प्रमुख मागणी एवढीच आहे की आमचं जे ऑलरेडी हक्काचं आहे आम्ही मागत नाहीये त्यांच्याकडे, आम्ही ऑलरेडी एस टी मध्ये आहेत.
आम्ही ऑलरेडी एस टी मध्ये आहेत. आता त्या गॅजेटियर नुसार आमचा एस टीचा सरळ मार्ग मोकळा झालाय आणि कायदेशीररित्या आम्हाला जसं मराठा समाजाला गॅजेटियर लागू केलंय, त्या धर्तीवरती बंजारा समाजाला गॅजेटियर नुसार एस टीचं आरक्षण हक्काचं जे आहे ते मिळावं, या एकमेव मागणीसाठी आज आम्ही या ठिकाणी बैठकीचं रूपांतर सभेमध्ये हे संपूर्ण जिल्ह्यामध्ये चित्र दिसतंय तुम्हाला.
जर सरकारनं आता तुमच्या या मागण्या जर मान्य केल्या नाही वेळेत लवकर, तर तुमचं पुढचं पाऊल कसं असणार आहे आणि एकंदरीत ते पाऊल अं,